आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेचे गुरुकुल पद्धतीचं शिक्षण मिळावे यासाठी तालुक्यातील कवठा येथील सेवाग्राम इथं 8 व 9 फेब्रुवारी रोजी शिक्षणाचा कुंभमेळा भरवण्यात येणार आहे. ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ऋषीमुनींच्या काळातील गुरुकुल पद्धतीचं उत्कृष्ट शिक्षण मिळावं यासाठी गरीब की पाठशाला या संकल्पनेअंतर्गत विविध शैक्षणिक उपक्रम हाती घेतले. 5 जानेवारी रोजी कवठा येथील सेवाग्राममध्ये शैक्षणिक कुंभमेळाव्याचं भूमिपूजन करण्यात आले. गेल्या 20 दिवसांपासून फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या शैक्षणिक कुंभमेळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. 8 फेब्रुवारी रोजी घेण्यात येणाऱ्या शैक्षणिक कुंभमेळ्याची पूजा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. या शैक्षणिक कुंभमेळ्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ संगणक शास्त्रज्ञ विजय भाटकर, MIT Pune येथील विश्वनाथ कराड, लातूर येथील RCCचे शिवराज मोटेगावकर, जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार, शिक्षणाधिकारी सुधा साळुंखे, प्राथमिकचे गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी व शिक्षण विस्तार अधिकारी, विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळांचे मुख्याध्यापक, तालुक्यातील सर्व शाळांचे विद्यार्थी, पालक यांची यावेळी उपस्थिती लाभणार आहे. यापूर्वी या शैक्षणिक कुंभमेळ्याचं आयोजन 30 व 31 जानेवारी रोजी करण्याचं निश्चित झालं होतं. मात्र सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांमुळं जिल्हाधिकारी व शिक्षणाधिकारी यांच्या विनंतीवरून सदरचा कुंभमेळावा 8 व 9 फेब्रुवारी रोजी घेण्याचं निश्चित करण्यात आल्याची माहिती विनायकराव पाटील यांनी दिली आहे. या शिक्षणाच्या कुंभमेळ्यासाठी शिक्षक, विद्यार्थी व पालकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्राचीन काळातील ऋषीमुनींच्या गुरुकुल शिक्षण पद्धतीचा अनुभव घ्यावा असं आवाहन पाटील यांनी केलं आहे. उमरगा धाराशिव मुख्य संपादक विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.